Hello friends, Meera's Maths कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत दोन हजार अठरा साली आलेला Tet म्हणजेच शिक्षक भरती परीक्षेसाठीचा अंकगणित या पेपरचे काही प्रश्न आणि त्याचं सखोल विश्लेषण. तर याच्यापूर्वी पण आपण काही व्हिडिओज टाकलेले आहेत, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, नंतर दोन हजार तेरा याची प्रश्नपत्रिका जर तुम्ही पाहिल्या नसतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन चेक करा आणि ते व्हिडिओज बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे मागच्या वर्षीचे प्रश्न आहेत त्याच्यावरून अभ्यास करायचा अंदाज येईल. तर बघूयात प्रश्न काय आहे. बारा व एकशे एक, नऊ व एकोणचाळीस, नऊ व एकोणपन्नास, अकरा व एकशे अकरा आणि एकोणीस व दोनशे सत्तेचाळीस यापैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या किती? पहिल्यांदा तुम्हाला सहमूळ संख्या म्हणजे काय माहिती असणं गरजेचं आहे. सहमूळ संख्या म्हणजे काय की ज्या दोन संख्यांमध्ये कॉमन असा कोणताही अवयव असता कामा नये. ठीक आहे, तर सहमूळ संख्या आणि जोडमूळ संख्या म्हणजे काय हा जर कन्सेप्ट तुम्हाला व्यवस्थित पाहायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही चेक करा. एक छोटासा व्हिडिओ आहे, तिथं तुमचा सगळे कन्सेप्ट क्लिअर होतील. आता बघा, याच्यामध्ये बारा आणि वन झिरो वनमध्ये कोणता कॉमन अवयव आहे का? नाही आहे. या दोघांमध्ये कोणताही अवयव कॉमन नाही, म्हणजे ही एक सहमूळ संख्यांची जोडी झाली. नंतर नऊ आणि एकोणचाळीसमध्ये कॉमन कोणता अवयव आहे का? तीन हा कॉमन अवयव आहे, त्याच्यामुळं ही सहमूळ संख्या नाही. नऊ आणि एकोणपन्नास याच्यामध्ये कोणताही कॉमन अवयव नाही आहे, त्याच्यामुळे ही दुसरी सहमूळ संख्या आहे. याच्यामध्ये अकरा हा कॉमन अवयव आहे, त्याच्यामुळं ही सहमूळ संख्या अकरा आणि एकशे अकरामध्ये कोणताही कॉमन अवयव नाही आहे, त्याच्यामुळं ही तिसरी सहमूळ संख्या झाली. एकोणीस आणि दोनशे सत्तेचाळीसमध्ये एकोणीस ही कॉमन संख्या आहे किंवा कॉमन अवयव आहे, त्याच्यामुळं ही सहमूळ संख्यांची जोडी नाही. मग सहमूळ संख्यांच्या जोड्या कोणत्या झाल्या? ही एक जोडी झाली, ही एक जोडी झाली आणि ही एक, म्हणजेच सहमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत तर तीन सहमूळ संख्यांच्या जोड्या आहेत. पुढचा प्रश्न बघा, एके वर्षी महाराष्ट्र दिन हा रविवारी आहे तर त्याच वर्षी बालदिन कोणत्या दिवशी असतो? महाराष्ट्र दिन म्हणजे कोणत्या दिवशी असतो? एक मे दिवशी असतो. आणि बालदिन हा कधी असतो? चौदा नोव्हेंबर दिवशी असतो. ठीक आहे, आता एक मे घेतल्यानंतर मेमध्ये दिवस किती असतात? एकतीस दिवस असतात, त्यातला एक गेला म्हणजेच तीस राहिले. तीस राहिले असतील तर सात चोक अठ्ठावीस केल्यानंतर बाकी किती उरते? दोन उरते. ठीक आहे, म्हणजे नंतर जून बघा, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे चौदा. आता जूनमध्ये तीस दिवस असतात, त्याच्यामुळं बाकी दोन उरते. जुलैमध्ये ती एकतीस असतात, बाकी तीन उरते, याच्यामध्ये तीन उरते, याच्यामध्ये दोन उरते आणि याच्यामध्ये तीन उरते आणि ह्याचे चौदा दिवस. या सगळ्यांची जर बेरीज केली तर बेरीज किती येईल बघा, चौदा आणि तीन सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीस आणि तीन बावीस आणि तीन पंचवीस, पंचवीस आणि चार एकोणतीस झाले. म्हणजे एकोणतीस भागिले जर सात केलं तर किती येतं? सात चोक अठ्ठावीस, म्हणजे एक बाकी उरते.
म्हणजेच रविवारनंतरचा पुढचा दिवस कोणता असणार आहे? सोमवार. म्हणजेच तुमचा बाल दिन या दिवशी कोणता वार असणार आहे तर सोमवार हा दिवस असणार आहे. त्याच्यामुळे ऑप्शन नंबर तीन हे तुमचं उत्तर असेल. जर तुम्हाला दिनदर्शिका किंवा कालमापन याचं बेसिकपासून शिकायचं असेल किंवा याचे काही कन्सेप्ट क्लिअर करायचे असेल तर त्याच्या प्लेलिस्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन चेक करा. तुम्हाला तिथं पूर्ण बेसिकपासून कसे वार मोजायचे किंवा हे बाकी आहेत त्या कशा आलेल्या आहेत तिथं सगळ्याच डिटेलमध्ये व्हिडिओ भेटेल. पुढचा प्रश्न बघा, समभुज चौकोन हा डॅश डॅश असतो हे विधान पूर्ण करण्यासाठी योग्य ठरणारी बाब खालीलपैकी कोणती हे विचारलेलं आहे. समभुज चौकोन म्हणजेच काय, ज्याच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात. ठीक आहे. आता समभुज चौकोनाचं, समभुज चौकोन हा समांतरभुज चौकोन असू शकतो का? तर हो, समांतरभुज चौकोन म्हणजेच काय, ज्याच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात. काटकोन चौकोन असू शकतो का? ते सांगता येत नाही, कारण याचे कोन हे नव्वद अंश आहेत हे माहीत नाही. त्याच्यामुळं फक्त ए हे तुमचं काय असणार आहे, अ हे योग्य असणार आहे. म्हणजे ऑप्शन नंबर एक हे तुमचं उत्तर येईल. जर तुम्हाला चौकोन आणि चौकोनाचे प्रकार याची डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे, त्याची लिंक देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं जाऊन चेक करू शकता तुम्ही. पुढचा प्रश्न बघा, एक पूर्णांक एक छेद दोन वजा पाच छेद आठ अधिक एक छेद चार गुणुले झिरो पॉईंट चोवीस. आता इथं एक पूर्णांक एक छेद दोन आहे, त्याला जर अपूर्णांकामध्ये रूपांतर केलं तर बे के बे अधिक एक तीन म्हणजेच तीन छेद दोन वजा इथं काय आहे, छेद समान करून घ्या, अंशाला आणि छेदाला जर दोननी गुणलं तर किती येतं बघा, पाच अधिक दोन भागिले आठ आणि गुणुले झिरो पॉईंट चोवीस येईल. म्हणजेच तीन छेद दोन वजा पाच अधिक दोन होतात सात, सात छेद आठ गुणुले झिरो पॉईंट चोवीस म्हणजेच तीन छेद दोन वजा आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस म्हणजे झिरो पॉईंट झिरो तीन येईल, सात त्रिक एकवीस आणि दोन दशांश घर आहेत म्हणून हे असं येईल. तीन छेद दोन म्हणजेच काय, एक पॉईंट पाच वजा झिरो पॉईंट एकवीस म्हणजेच एक पॉईंट पाचमधून जर झिरो पॉईंट एकवीस वजा केले तर किती राहतात बघा, इथं राहिले नऊ, दोन आणि एक तीन, तीन आणि दोन पाच आणि इथं काय राहतात एक, म्हणजेच याचं उत्तर काय येईल एक पॉईंट एकोणतीस हे तुमचं उत्तर येईल. ही काय आहे, साधी पदावली आहे, फक्त तुम्हाला दिलेला पदावलीला सॉल्व करायचं आहे आणि ते सॉल्व केल्यानंतर तुमचं उत्तर किती येईल एक पॉईंट एकोणतीस. पुढचा प्रश्न बघूयात आपण. शेजारील घडणीवरून तयार होणाऱ्या इष्टिकाचिती आकाराच्या पेटीच्या डीच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर असेल हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता डीच्या विरुद्ध पृष्ठावर विचारलेलं आहे म्हणजेच काय, की याच्यामध्ये बघा डी हा इथं आहे. ज्यावेळेस असे सलग नंबर असतात त्यावेळेस काय करतो, एच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता असेल सी, एक सोडून, आणि बीच्या विरुद्ध पृष्ठावर डायरेक्टच तुम्हाला भेटतो की बी असणार आहे. म्हणजे ऑप्शन नंबर चार हे तुमचं उत्तर असेल. डीच्या विरुद्ध पृष्ठावर कोणतं अक्षर असणार आहे तर बी हे विरुद्ध अक्षर असणार आहे. ज्यावेळेस अशी उघडून दिलेला असतो घन त्यावेळेस काय करतो की आपण एकाड एक ओळीनं जर तीन अक्षर येत असेल तर त्याच्यामधला एक सोडून जो राहिलेला असतो तो काय असतो, त्याच्या विरुद्ध पृष्ठावर असतो. पुढचा प्रश्न बघा, तीन पेट्यांमध्ये अनुक्रमे एकशे चव्वेचाळीस, एकशे बारा व एकशे ब्याण्णव वह्या आहेत. त्या पेट्यातील वह्यांचे सामान वह्या असलेले गठ्ठे करायचे असल्यास प्रत्येक गठ्ठ्यात जास्तीत जास्त किती वह्या घ्याव्यात? आता इथं काय विचारलं आहे, जास्तीत जास्त. ज्यावेळेस जास्तीत जास्त असा प्रश्न असतो त्यावेळेस काय करतो आपण, तिथं मसावी काढतो. म्हणजेच एकशे चव्वेचाळीस, एकशे बारा आणि एकशे ब्याण्णवचा तुम्हाला मसावी काढावा लागेल. इथं बघा पहिल्यांदा कोणत्या संख्येने भाग जातो, दोन्ही जातो. बेसाती चौदा, बे दोन्ही चार, बे पंचे दहा, बेसकी बारा, बे आठी सोळा किंवा इथं बे नव्वे अठरा आणि बेसकी बारा येईल. पुन्हा अजून इथं कशानं भाग जातो बघा, दोन्ही भाग जातोय, बे त्रिक सहा, बे सखी बारा, बे दोन चार, बे आठी सोळा, बे चोक आठ आणि बे आठी सोळा. नंतर इथं कशाने भाग जातो, पुन्हा दोन्ही भाग जातो, बे अठरा, बे एक बे, बे चोक आठ, बे दोन्ही चार, बे चोक आठ. पुन्हा दोन्ही जातो, बे नव्वे अठरा, बे साती चौदा आणि बे बारा. म्हणजेच काय की इथं याचा म लसा मसावी किती येणार आहे, दोन गुणुले दोन, चार वेळा दोन दोन आहेत, गुणुले दोन गुणुले दोन म्हणजे बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ आणि आठ दोन्ही सोळा. म्हणजेच यांचा मसावी किती आला, सोळा. म्हणजेच काय जास्तीत जास्त किती वह्या घ्याव्यात तर सोळा वह्या घ्याव्यात. म्हणजेच तुमचं उत्तर काय येईल, सोळा हे तुमचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न बघूयात आपण. चौऱ्याहत्तर पॉईंट तीनशे शहात्तर या संख्येतील उजवीकडील सातची स्थानिक किंमत डावीकडील सातच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता उजवीकडील म्हणजेच उजवीकडील सातची स्थानिक किंमत, उजवीकडील म्हणजे कोणती झाली ही, तर ह्याची स्थानिक किंमत किती आहे, झिरो पॉईंट झिरो सात आहे. डावीकडील स्थान सातची स्थानिक किंमत किती झाली, सत्तर झाली. ठीक आहे, मग तुम्हाला काय विचारले, डावीकडील सातच्या स्थानिक किमतीच्या ज्याच्या च्या आहे ते काय घेणार, छेदात आहे. डावीकडील सातची स्थानिक किंमत छेदात आहे म्हणजे अंशात काय असेल, झिरो पॉईंट झिरो सात असेल. आता ह्या सात एके सात, सात दहा म्हणजे झिरो पॉईंट झिरो एक भागिले दहा येईल. आता हा दहा न ह्याला भागल्यानंतर काय येईल, अजून एक दशांश घर इकडे सरकेल म्हणजे zero point zero zero one. Zero point zero zero वनलाच आपण कसं लिहू शकतो, दहाचा वजा तिसरा किंवा एक छेद एक हजार असं लिहू शकतो. मग ह्या तिन्ही पर्यायापैकी जे तुमचं पर्यायामध्ये ऑप्शन असेल ते तुमचं उत्तर असेल. म्हणजे तिथं ऑप्शन नंबर एक हे तुमचं उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न बघा, शेजारील समभुज चौकोनातील ए बरोबर किती? आता बघा, समभुज चौकोन आहे म्हणजे बाजू समान आहेत, म्हणजेच हा आणि हा पॅरलल असणार आहे आणि हा त्याचा इंटरसेक्शन असणार आहे, म्हणजेच हा पूर्ण कोन आणि हा हा पूर्ण कोन काय असणार आहेत, अंतरकोन असणार आहेत. ठीक आहे, अंतरकोन जर असतील तर त्या अंतरकोनाच्या मापांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी असते. मग हा सत्तर असेल तर हा कोन दुभाजक असल्यामुळं हा पण सत्तर आहे. हे दोन्ही पूर्ण किती आहेत, एकशे चाळीस आहेत. म्हणजे एकशे ऐंशीमधून जर एकशे चाळीस गेले तर चाळीस हा पूर्ण राहिला. हा पूर्ण कोन किती आहे, चाळीस आहे, पण हा कोन दुभाजक असल्यामुळं हा झाला वीस आणि हा झाला वीस. त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय असेल, ए बरोबर वीस हे तुमचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, नऊ सेंटीमीटर बाय चाळीस सेंटीमीटर आयताकृती रंगीत कागदाच्या दोन्ही कर्णावर कापून चार पताका तयार केल्या तर त्या सर्व पताकाची एकूण परिमिती किती असेल? आता बघा, पताका काय केल्यात, आयताकृती, इथं आयताकृती अशी पताका आहे, इथं नऊ सेंटीमीटर आणि इथं चाळीस सेंटीमीटर. इथं काय केलं, इथून इथपर्यंत हा कर्ण आणि हा कर्ण म्हणजे दोन्ही कर्णावरती त्यांनी काय केलेलं आहे, कट केलेलं आहे. आता बघा, जर दोन्ही कर्णावरती कट केलेलं असेल तर याच्यामध्ये त्याचे कसे भाग होणार आहेत, हा पूर्ण कर्ण, आता बघा हा हा जर आपण त्रिकोण कन्सिडर केला तर हा कोणता होतो त्रिकोण, हा त्रिकोण होतो काटकोन त्रिकोण. हा चाळीस नऊ म्हणजे हा काय झाला पूर्ण कर्ण एक्केचाळीस, म्हणजे हा पण कर्ण काय झाला एक्केचाळीस झाला. मग तुम्हाला पताका कशा कट केलेल्या आहेत, कर्णावरून कट केलेल्या आहेत, म्हणजे ही एक पताका झाली, ही एक पताका झाली, ही एक झाली आणि ही एक झाली, अशा कर्णावरून कट केलेल्या आहेत. ठीक आहे, कर्णावरून कट केल्यानंतर तुम्हाला बघा म्हणजेच हा असा एक होईल पूर्ण आणि हे म्हणजे हे चार भाग तयार होतील. म्हणजेच तुम्हाला त्याची जर परिमिती काढायची असेल तर ह्या चार बाजू त्याच्यामध्ये येणार आणि ह्या दोन कर्ण येणार, म्हणजेच दोन कर्ण किती झाले, एक्केचाळीस अधिक एक्केचाळीस झाले, दोन बाजू चाळीसच्या आणि चाळीसच्या आणि दोन बाजू नऊच्या आणि नऊच्या, म्हणजे चार पताका आहेत. चार पताकाची परिमिती किती असणार आहेत, चार बाजू आणि चार सॉरी दोन कर्ण. एक्केचाळीस आणि एक्केचाळीस झाले ब्याऐंशी, चाळीस आणि चाळीस झाले ऐंशी आणि नऊ आणि नऊ झाले अठरा, आठ आणि दोन दहा, आठ आणि आठ सोळा, सतरा आणि अठरा, म्हणजेच एकशे ऐंशी ही काय असणार आहे, त्या चार पताकांची परिमिती असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, एक्सचा वर्ग वजा नऊ एक्स अधिक वीस भागिले एक्स वजा चार बरोबर झिरो आहे तर एक्स बरोबर किती हे तुम्हाला विचारलेलं आहे. म्हणजेच काय, तुम्हाला पहिल्यांदा अंश जे आहे त्याचे अवयव काढावे लागतील. एक्सचा वर्ग वजा नऊ एक्स अधिक वीस बरोबर तुम्हाला याचे मधली जर टर्म तुम्ही स्प्लिट केली तर एक्सचा वर्ग वजा चार एक्स वजा पाच एक्स अधिक वीस येईल. म्हणजेच काय केलं तुम्ही, फक्त इथं जे नऊ एक्स दिलेलं आहे त्याला काय केलं, वजा चार एक्स आणि वजा पाच एक्समध्ये डिवाईड केलं. म्हणजे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये जर कॉमन काढलं तर तुम्हाला काय येईल, एक्स ब्रॅकेटमध्ये एक्स वजा चार येईल, याच्यामध्ये कॉमन काढलं तर वजा पाच कॉमन येतं आणि एक्स वजा चार येईल. म्हणजे जी कॉमन टर्म आहे ती एका ब्रॅकेटमध्ये लिहिली आणि जी अनकॉमन टर्म आहे ती दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये लिहिली. म्हणजेच याच्यामध्ये काय भेटलं तुम्हाला, जो अंश आहे त्याच्याऐवजी तुम्ही काय लिहू शकता, एक्स वजा चार आणि एक्स वजा पाच लिहू शकता, भागिले जो छेद आहे तो आहे असा घेतला आणि बरोबर शंभर घेतलं. ह्याला हा कॅन्सल आउट झाला, म्हणजेच एक्स वजा पाच बरोबर किती आलं, झिरो आलं. म्हणजेच एक्स बरोबर पाच हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. ऑप्शन नंबर एक हे तुमचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न बघूयात. फक्त काही पाचशे रुपये किमतीच्या व काही दोन हजार रुपये किमतीच्या नोटा असलेल्या पिशवीत तीस हजार पाचशे रुपये आहेत, तर त्या पिशवीत खालील पर्यायापैकी पाचशे रुपयाच्या नोटा किती? आता इथं फक्त पाचशे रुपयाच्या विचारले, त्याच्यामुळे तुम्हाला हा प्रश्न सोडवताना ऑप्शन थ्रू जावं लागेल. आता फक्त पाचशे रुपयाच्या जर एकोणसाठ नोटा असतील तर हे रुपये किती झाले ते मोजूयात आपण. इथं डबल झिरो, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच पाच पंचवीस आणि चार, म्हणजे हे झाले टोटल एकोणतीस हजार पाचशे झाले. राहिले किती टोटल आहेत तीस हजार पाचशे, म्हणजेच राहिले किती एकोणतीस, तीस हजार पाचशेमधून जर एकोणतीस हजार पाचशे गेले तर एक हजार राहतात. पण आपल्याला काय सांगितलं इथं पाचशेच्या पण नोटा आहेत आणि दोन हजारच्या पण नोटा आहेत, म्हणजे इथं दोन हजारची नोटच येऊ शकत नाही, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर एक हा गेला. नंतर पस्तीस नोटा असतील पाचशेच्या तर किती रुपये होतात, पाचा पाचा पंचवीस, पाच त्रिक पंधरा, दोन सतरा, म्हणजे सतरा हजार पाचशे होतात. मग राहिले किती, तीस हजार आहेत. तीस हजार पाचशेमधून जर सतरा हजार पाचशे गेले, सात आणि तीन दहा आणि इथं तेरा हजार, पण तेरा हजार यांना आपण दोन हजारच्या नोटामध्ये डिवाईड करू शकत नाही, कारण इथं जर तीन तीन गेले तर सहा पॉईंट पाच नोटा असू शकत नाहीत, त्याच्यामुळं हे पण ऑप्शन गेला. नंतर तिसरा ऑप्शन बघा, एकोणीस गुणुले पाचशे, डबल झिरो, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ हजार पाचशे झाले. तीस हजार पाचशेमधून जर नऊ हजार पाचशे वजा केले तर किती होतात बघा, इथं एकवीस हजार, हे पण विषमच येतं आहे, त्याच्यामुळे हे पण असू शकत नाही, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर चार हे तुमचं उत्तर असणार आहे. ऑप्शन नंबर चार हे कसं उत्तर असेल तर चेक करून बघूयात. पंचवीस गुणुले पाचशे हे झाले पंचवीस पाच सव्वाशे, बारा हजार पाचशे या पाचशेच्या नोटांचे झाले. मग तीस हजार पाचशेमधून जर बारा हजार पाचशे वजा केले तर किती होतात बघा, इथं अठरा हजार होतात आणि अठरा हजारामध्ये दोन हजाराच्या किती नोटा असतील तर अर्थातच नऊ नोटा असणार आहेत, त्याच्यामुळं ऑप्शन नंबर चार हे तुमचं उत्तर येईल.
पुढचा प्रश्न बघा, एका कोनाचा पूरक कोन आणि कोटिकोन यांच्या मापांची बेरीज ही एकशे सत्तर आहे, तर त्या कोनाचे माप किती? जर आपण तो कोन जो आहे तो कोन एक्स पकडला, ठीक आहे. आता त्याचा पूरक कोन आणि कोटिकोन, पूरक कोन म्हणजे काय की त्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती यायला पाहिजे, एकशे ऐंशी यायला पाहिजे, म्हणजेच हा झाला एकशे ऐंशी वजा एक्स. आणि कोटिकोन म्हणजे काय की त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज किती यायला पाहिजे, नव्वद यायला पाहिजे, म्हणजेच नव्वद वजा एक्स झालं. इथं कंडिशन काय दिली की ते पूरक कोन आणि कोटिकोन यांच्या मापांची बेरीज एकशे सत्तर आहे, म्हणजेच एकशे ऐंशी वजा एक्स अधिक नव्वद वजा एक्स ह्या दोन कोनांच्या जर मापांची बेरीज केली तर ती एकशे सत्तर यायला पाहिजे. एकशे ऐंशी अधिक नव्वद केल्यानंतर किती येते, दोनशे सत्तर वजा दोन एक्स बरोबर एकशे सत्तर झाले. वजा दोन एक्स बरोबर एकशे सत्तर वजा दोनशे सत्तर होतात, म्हणजेच इथं झाले वजा शंभर, इथं वजा दोन एक्स वजाचे वजा अधिक झाले, एक्स बरोबर हंड्रेड भागिले टू म्हणजेच किती झाले पन्नास, म्हणजेच तो कोन किती असणार आहे, एक्स बरोबर पन्नासचा कोन आला. तर तुम्हाला काय विचारलंय, त्या कोनाचं माप किती हे विचारलेलं आहे, म्हणजेच अर्थातच पन्नास अंश इतकं काय असणार आहे त्या कोनाचं माप असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला फक्त पूरक कोन म्हणजे काय आणि कोटी कोन म्हणजे काय हे माहिती असलं की तुम्हाला तुमचं उत्तर भेटतं. पुढचा प्रश्न बघा, पंधरा या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या पाचव्या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता हे विचारलेला आहे. आता पंधरा या त्रिकोणी संख्या, पंधरा ही काय आहे, त्रिकोणी संख्या आहे. त्रिकोणी संख्या जर माहिती असेल तर त्याच्यावरून आपण पाया कसा काढतो, तर पंधरा गुणिले दोन करायचं तीस, तीस हा अशा संख्यांचा गुणाकार पाहिजे की त्या ज लगतच्या संख्या आहेत, मग त्यातली जी लहान संख्या असेल ती काय असतो, त्याचा पाया असतो. म्हणजेच पाच पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती आहे, पंधरा आहे. मग त्याच्यानंतरची पाचवी म्हणजे जो पाया आहे त्याच्यामध्ये जेवढ्या नंबरची संख्या आहे ती मिसळली की ती काय येतो, पुढच्या संख्येचा त्याचा पाया येतो. म्हणजे याच्यामध्ये पाचव्या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता असणार आहे, तर दहा हा त्रिकोणी संख्येचा पाया असणार आहे. जर तुम्हाला त्रिकोणी संख्या याच्याबद्दल काहीच माहिती नसेल आणि तुमचे कन्सेप्ट क्लिअर करायचे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन चेक करा तुम्ही, तुम्हाला त्रिकोणी संख्येचं लेक्चर भेटेल. एक छोटंसं लेक्चर आहे ते पाहून घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा पार्ट तुम्हाला पाहता येईल. या पूर्ण लेक्चरमध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमचा डाऊट क्लिअर केला जाईल. Thank you.